नमस्कार मंडळी, तर आलो आहे नवीन ब्लॉग घेऊन आज. तर ज्वारी काढणं चालू आहे मित्रांनो आमचं. तर सकाळी चालतो पा, तर ते बैलासाठी वैरणासाठी कडू टाकले होते, तर त्याला चांगले कणस आले मित्रांनो. तर आपण थोडी राहिली पा पुढं आता. तर त्या साईडनं आंब्याचं झाड आहे पा, तिकडे भरपूर वानर आहेत, तिकडं चाललो आहे मी आता. तर काही आंबे घेऊन येतोय मित्रांनो, तर ब्लॉग बघत राहा. तर हे पहा मित्रांनो, वानरांनी काय केलंय पहा, भरपूर खाली आंबे पडलेत पहा. जबरदस्त आंबे पाडलेत पहा त्यांनी. लईच कचरा केलाय पहा वानराने. हे ह्या साईडनं आंबेच आंबे पडलेत. भरपूर आंबे लागलेत वरती. तर आता त्या साईडने गेलेत ते वानर. तर मी थोडे जमा करतोय आता भाकरी संग खायला, चांगले चांगले. तर हे शेजाऱ्याचं ऊसाचं रान आहे मित्रांनो, तर त्यांनी हाका मारली होती आंबे घेऊन जा म्हणून. हे काय लईच कचराच केलं आहे खाली. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर तिथून आंबे आणले होते मित्रांनो. त्याच्यानंतर आता थोडी राहिली पा बाजरी. तर आता चार वाजता येऊ मित्रांनो, भरपूर ऊन लागू लागलं आहे पा. तर आता गावाकडे निघतोय मित्रांनो, तर ब्लॉग बघत राहा. तर नमस्कार मंडळी, तर काल डायरेक्टच रानामधून अर्जंट कॉल आला आहे मला एक पुण्याला. तर पुण्याला आलो आहे मित्रांनो. तर संध्याकाळी बसलो होतो काल. तर ते कालचा ब्लॉग काही थोडं घेतलं आहे रानातलं. तर इथून पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर ह्या साईडनं ह्या हॉटेलमध्ये थांबलो मित्रांनो. तर त्या साईडनं आतिश सर झोपलेत बा. तर हॉटेलचं असं व्ह्यू आहे मित्रांनो ह्या साईडनं. रात्री जरा अर्जंट आलो आहे मी, थोडं कामानिमित्त आलो आहे मित्रांनो. तर असं व्ह्यू पुण्याचं. ह्या साईडने बी मुंबई पुणे हवं मित्रांनो.
ते सर झोपलेत पहा या साईडनं. झोप गिप झाली आहे त्याची आता. तर ह्या साईडनं टी व्ही बी आहे पहा. तर ही वरची पेंटिंग. तर आता साडे दहा वाजलेत मित्रांनो. तर नाश्त्यासाठी चालू आहे खाली आम्ही आता. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, मिटिंग गिटिंग उरकले पा. तर आलो इथं संगमवाडी पार्किंगला. तर ह्या साईडनं लक्झरी ते येऊ लागलेत पा. लक्झरीचा वेट करू लागलोय पा मी. तर आतेश सर गेलेत थोडे बाहेर. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आता पुढचं ब्लॉग इंड उद्या सकाळीच करू आपण घरी गेल्यावर मित्रांनो. धन्यवाद. तर त्या साईडनं पहा, आतेश सर येऊ लागलाय पहा इकडं. त्याला पुण्यातलं लोकेशन सापडत नाही पा त्या पोराला. आले पा ते इकडं. ते संगमवाडी गेट नंबर दोन वर म्हणते मला आणि ते आले तीन नंबर गेट वरून. ये बाबा, ये इकडं दमानी वान वान बघत ये. भरपूर वाहन चाललेत मित्रांनो. आता असं म्हणल्यावर कवा निघन ते? संगमवाडी किती आहे गेट नंबर?
हा.
संगमवाडी गेट नंबर किती आहे?
कोणतं?
हे.
अं, हे अं, चार नंबर आहे.
चार नंबर आहे काय?
हा, तिकडे दोन नंबर आहे.
तिकडं दोन नंबर आहे.
चला.
चला, तुला इकडं प- दाखवतो चला.
पुढे.
तर फायनली आलोय मित्रांनो घरी. तर रानामध्ये आलोय बा. त्या साईडनं ती त्या दिवसाची जेवण झाली थोडी काढायची, ते ती काढणं चालू आहे त्या साईडनं. तर मित्रांनो, दोन दिवसाचा ब्लॉग आहे. कसं ब्लॉग वाटला मित्रांनो ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि फेसबुकवर बी कोणी नवीन असेल तर फेसबुकला फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.